roha नगरपालिकेवरती भगवा फडकणार, suniltatkare यांनी हा दावा केलाय. असा हल्लाबोल mahendradalvi यांनी केलाय. तर रोह्यातील नागरिक योग्य तो निर्णय घेतील असं प्रत्युत्तर suniltatkare यांनी दिलंय.
पण माझे त्या खात्याचे मंत्री होते, रोह्याला किती कोटी दिले मला माहित नाही, तेंडुलकर तुम्ही जर सांगा. पण मी एक सर्वसामान्य आमदार असून देखील एका नगरपालिकेला तीनशे कोटी रुपये दिले. आज नगरपालिका रोडची बघा, मी रोहाला देण्यासाठी आलोय, रोहाकरांनी हात पुढे करा, माझी देण्याची दानत निश्चित आहे, तुम्ही काळजी करू नका. आणि जे बोललो ते करणार. आणि म्हणून येणारी नगरपालिका तुमच्या माझ्यासाठी अतिशय महत्वाची आहे. आपसी लढाई तर आहेच, कारण हे घराणं खालचं करत आहे. उमेदवार कोण असेल विरोधकांचा आहे तो आम्हाला माहिती आहे. इतर बाहेर कोणाला उमेदवारी दिली जात नाही. जे आमचं आहे ते कुटुंबापुरती मर्यादित, बाहेरच्या लोकांनी फक्त आम्हाला हायलो करा एवढंच काम उरलेलं आहे.
मी या बाबतीकडे फार लक्ष देऊ इच्छित नाही. रोहेकर नागरिक या बाबतीमध्ये योग्य ती निर्णय घेतील एवढा मला शंभर टक्के विश्वास त्या ठिकाणी वाटतो आहे.